म्हणजे राहुल बाबा कुठे जातो तर अमेरिकेला जपानला रशियाला त्याला माहितच नाही की या इंडिया मध्ये भारत नावाचा देश आहे राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला आहे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय यात डोकं बघा त्यांची भाषा जी ऐकली अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार् आहे म्हणजे त्या पडळकरांची असो त्या खोतांच्या असो किंवा सातपुतींची असो भाषेतून जर घाणेरडी मानसिकता महाराष्ट्रासमोर येणार असेल तर हे दुर्दैव महाराष्ट्राला प्रश्न पडलाय शरद पवारांची किंवा त्या पडळकरांची अशी काय खानदानी दुश्मनी आहे अशी काय जातीय दुश्मनी आहे किंवा अशी काय महाराष्ट्र द्रोही कोण आहे किंवा कोण कोणाचं राजकारण संपवलंय का संधी नाही दिली मित्रांनो गुड मॉर्निंग आज रेंज मध्ये आलो आणि रेंज मध्ये काही राजकीय बातम्या पाहण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या राम सातुतेची पडळकरांची किंवा सदाभाऊ खोतांची एक सभेची छोटीशी झलक त्या ठिकाणी पाहिली म्हणजे मी सुरुवातीला सांगतो मी काय शरद पवार समर्थक नाही किंवा मला त्यांच्याविषयी काय बोललं काही नाही बोललं याच्याशी काही देणं घेणं नाही पण ज्या पद्धतीची म्हणजे राम सापुते माझे वैचारिक जरी विरोधक असले तरी संघर्ष करून मोठा झालेला कार्य करत परंतु त्याची जी भाषा त्यांनी जी वापरली की आजपर्यंत मी सगळ्यांना घोडा लावूनच पुढे आलोय म्हणजे अजून कदाचित त्यांना राजकीय अज्ञान असावं परंतु आपण ज्या ह्याच्यातून येतो किंवा आपण ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो किंवा आपण सांगतो की आम्ही शेतकरी आम्ही गरीब आहे आणि भाषा मात्र एखाद्या राजकीय पुढाऱ्याविषयी अरे तू मित्र जर निवडणुकीमध्ये पडला असेल पण आपली अशी भाषा म्हणजे ही तशी विचार केला तर योग्य नाही आणि मला माहिती आहे की रामभाऊ बोलायला जरा कडक असल्यामुळं असं वाटतं की आता आपली सत्ता आहे आपल्याला पाचवी बहुमत मिळाले आणि एखाद्या नेत्याविषयी कुठलाही नेता असू द्या उद्या तुमच्या नेत्याच्या विषयी जरी असं बोलायला लागले तर मग तुम्ही दुसऱ्याला सुसंस्कृतपणा किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या सांगणार किंवा मांडणार किंवा या सगळ्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करणार पण ज्यावेळेस तुमच्याविषयी असं कोण बोलतय त्यावेळेस मात्र तुमची भाषा जर अशा पद्धतीची असेल म्हणजे काय राम सापू त्यांनी आतापर्यंत काय संघर्ष केलाय कुणाला घोडे लावले आणि असा कसला घोडा आहे सापू त्यांचा सा, की जो घोडा म्हणजे इतका उधळत असेल तो सगळ्यांना करा म्हणजे ही भाषा ना हे नाही त्याच्या पुढची हाईट त्या म्हणजे सदाकताची पडळकरांबद्दल बोलणारच आहे म्हणजे ही लोक अन्न खात असतील का फक्त असं वाईटच त्या ठिकाणी बोलण्यावरच जीवन जगत असतील कि जनावर जसं म्हणजे हिरवा त्या ठिकाणी कडबा असेल किंवा ओला असेल वाळण्याला असेल त्या म्हणजे गंजीमधून जी आ... कडब्याची पेंडी आणतात आणि नंतर ते उन्हाळ्यामध्ये खातात तशा पद्धती म्हणजे ही माणसं माणुसकीच्या पलीकडची बोलतात आणि तशी जर त्यांची भाषा आणि तर भविष्यात ही लोक म्हणजे कशा पद्धतीनं यांचं आयुष्य जग असेल हा एक फार मोठा म्हणजे अशा लोकांवर विचार करावा तेवढा कमी आहे सगळ्यात महत्वाचं ते सदा बोलतात किती आणि त्यांची म्हणजे भांडवल काय पक्षाने त्यांना कशासाठी म्हणजे जवळ केलंय मला वाटतं भाजपनी या सगळ्यांचं समर्थन करण किंवा अशा बद्दल त्यांची ती भाषा त्यांची ती वाच्यता ऐकून मला म्हणजे असं आश्चर्य वाटलं की ज्या भाजप सोबत माझा प्रश्न अजित पवारांना खर तर आहे या माध्यमातून अशा भाजप सोबत तुम्ही आहात ज्या भाजपमध्ये किंवा ज्या भाजपचे सहयोगी पक्षाचे नेते तुमच्याच काकांबद्दल ठीक आहे तुमचे काय वैचारिक वाद असतील तुमच्या काय टिकाटिपणी एकमेकांविषयी असेल पण इतकं वाईट आणि इतकं घनिरडं बोलणं मला नाही वाटत म्हणजे असं कोणी करत असेल आणि रेंज नव्हती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पण या सगळ्या ह्याच्यामध्ये इतक्या टोकाच इतक्या कडवट आणि इतकं वाईट बोलणारी विखारी भाषा आज पडळकर बोलत असतील आज अ सदाखोत बोलत असतील किंवा राम सातपुते बोलत असतील ही सगळी आमदार मंडळी येतो ती भले राम सातपुते माझे आमदार झाले असतील परंतु त्यांचं नान त्यांना खनखनी चालवायचंय ते नाणखनखनीत राहणारच आहे परंतु अशा पद्धतीची सकाळची म्हणजे राजकीय भाषा ही फार वाईट आहे बर काय होत त्या गावामध्ये तिथल्या उमेदवाराला आता पडळकर ज्यांच्यासाठी गेले ते सातपुते त्यांना जवळचे वाटतात पण हेच पडळकर आणि हेच जानकर पूर्वी धनगर आरक्षणासाठी महाराष्ट्रभर एकत्र फिरायचे हेलिकॉप्टर मधून मग तो अचानक दुरावा आता कसं काय म्हणजे एवढा हे झाला आणि महाराष्ट्राची इतकी राजकीय संस्कृती म्हणजे डबघाईला आली का पालथी पडली का किंवा महाराष्ट्राची इतकी वाईट राजकीय परिस्थिती झाली का जेणेकरून आत्ताच यांचं चित्र ते पाहायला मिळतं म्हणजे आपण कुणासाठी हे सगळी भाषा वापरतोय आम्ही कुणासाठी हे सगळा प्रपंच करतोय आम्ही फक्त घाणेरडी भाषा वापरण्यासाठीच राजकारणात आलो का आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा ठीक आहे फडणवीसांनी ही दोघ सोडलेले आहेत आता त्याच्यात सातपुत्यांच्या मतदारसंघाचा आणि त्या गावाचा विषय असल्यामुळं कदाचित ते आता यांच्यासोबत जुडलेले असतील परंतु अशा वाचाळविरांमुळे अशा घाणेरडे भाषामुळं महाराष्ट्राचं राजकारण अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी चालू आहे किंवा चालू आहे किंवा चालू ठेवायचंय असं जर कोणाला वाटत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी निर्दयी आणि म्हणजे आत्मपरीक्षण करायला लावणारी गोष्ट आहे मला त्या फडणवीसांसोबतचे जे सहकार्य आहेत काही महिला भगिनी आहेत आता त्या स्टेजवर त्या कार्यक्रमाला सुद्धा महिला भगिनी असतील आणि त्या सगळ्यांप्रती सगळ्यांची भाषा म्हणजे त्यांच्या समोर ही अशी भाषा करत असते म्हणजे फार म्हणजे वाईट आहे आत्मपरीक्षण मधल्यानी करायची गरज नाही कारण ते आता विरोधकांना अशाच पद्धतीनं बोलतील आणि हे तर वाचाळ आहेत तीन परंतु या सगळ्या ह्याच्यामधून विरोध ला आहे विरोध सध्याच्या त्या निवडणूक प्रक्रियेला आहे त्याच्यात पवारांनी तिथं जाणं आणि त्याच्यावर भांडवल होणं किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी इतर कुणी जाण पण अ जो पराभूत झालाय त्यालाच जसं काय तो निवडून आलं म्हणून आणि पवारांचा पडलाय असं वेगळं राजकारण करून सगळेच आपल्या आपल्या पद्धतीने जर वेगळे वेगळी दुकानं चालवत असतील लोकांचा ईव्हीएम ला विरोध आहे प्रत्येक जण ईव्हीएमच्या विरोधात बोलतोय प्रत्येक जण ईव्हीएमच्या विरोधात बोलणारच आहे परंतु यांची भाषा आणि सगळ्यात महत्वाचं पडळकर म्हणजे काय त्या माणसाला म्हणजे तोंड उघडलं गोपीचंद पडळकरांनी आता तर जतमधून आमदार झालेले आहेत म्हणजे इतकी काय खानदानी दुश्मनी म्हणजे महाराष्ट्राला प्रश्न पडलाय आणि तुम्हाला ते पटतय का बघा कि शरद पवारांची किंवा त्या पडळकरांची अशी काय खानदानी दुश्मनी आहे अशी काय जातीय दुश्मनी आहे किंवा अशी काय महाराष्ट्र द्रोही कोण आहे किंवा कोण कोणाचं राजकारण संपवलंय का संधी नाही दिली किंवा अशा कसल्या त्या ठिकाणी भूमिका मांडल्यात किंवा भूमिका व्यक्त झाल्या सा ह्या सगळ्यांचा आहे ना विचार करेल तेवढा कमी परंतु आ... पडळकर असतील असतील किंवा सातपुते असतील हे आता हळूहळू असेच घसरणार आहेत अशाच यांच्या भाषा घसरणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या लोकांना अशीच लोक मला असं वाटत की आवडत असावी किंवा आवडत असतील परंतु ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाही आणि अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना सुद्धा लोक स्वीकारतील असं अजिबात वाटत नाही असं मला या माध्यमातून सांगायचंय त्यांची भाषा जी ऐकली अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे म्हणजे त्या वडळ करायची असो त्या होतांची असो किंवा सातपुतींची असो भाषेतून जर घणेरडी मानसिकता महाराष्ट्रासमोर येणार असेल तर हे दुर्दैव धन्यवाद